दरोड्याच्या तयारीत असलेल्या चार सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी पाठलाग करून शिताफीने पकडले. त्यांच्याकडून घातक शस्त्रास्त्रासह 2,12,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोडवरील गायके मळ्याकडे जाणाऱ्या रोडलगत असलेल्या ओढ्याजवळ केली. या कारवाई दरम्यान अंधाराचा फायदा घेऊन दोघे पसार झाले. याबाबतची अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेशित केले होते. त्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचा पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. सूचनाप्रमाणे पथक नगर जिल्ह्यातील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना ओसवाल इम्पेरियल चव्हाण, राहणार वाळुंज पारगाव, तालुका नगर, हा त्याच्या 4 ते 5 साथीदारांसह दोन मोटरसायकलवर येऊन कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोडजवळ गायके मळ्याकडे जाणाऱ्या रोडला असलेल्या ओढ्यालगत अंधारामध्ये थांबून कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत थांबले असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने लागलीच बातमीतील ठिकाणी कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोड जवळ गायके मळ्याकडे जाणाऱ्या रोडला असलेल्या ओढ्यालगत जाऊन खात्री करता अंधारात रोडच्या कडेला काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. पथकाने त्यांचा पाठलाग करून शिताफीने चार इसमांना ताब्यात घेतले. त्यावेळी तिथून दोन इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. ताब्यात घेतलेल्या संशयितांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव ओसवाल इम्पेरियल चव्हाण, वयवर्ष 28, राहणार वाळुंज पारगाव, तालुका नगर, डेग विठ्ठल भोसले, वयवर्ष 29, राहणार आनंद चिखली, तालुका आष्टी, जिल्हा बीड, हल्ली राहणार वाळुंज पारगाव, तालुका नगर, तुषा उर्फ नुटल्या इम्पेरियल भोसले, वयवर्ष 33, राहणार वाळुंज पारगाव, तालुका नगर, नागेश रेजा काळे, वयवर्ष 25, राहणार वाळुंज पारगाव, तालुका नगर असं असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे पळून गेलेल्या संशयिताचे नाव पत्ते विचारले असता त्यांनी पळून गेलेल्या इसमाचं नाव अजय विलास चव्हाण, राहणार हातवळण, तालुका आष्टी व कान्या उर्फ कानिप उद्धव काळे, राहणार आष्टी असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्या संशयितांची अंगझडती घेता त्यांच्या अंगझडती व कब्जात एक तलवार, एक सुरा, एक लोखंडी कटावणी, मिरची पूड, दोन महागडे मोबाईल, दोन मोटरसायकल असा एकूण 2,12,900 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला.
या प्रकरणी पोलीस हवालदार संदीप पवार यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम 399, 402 सह आर्म ॲक्ट 4/25 प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, नगर शहर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. अहमदनगर प्रतिनिधी राजेंद्र शिंदे.